त्या शब्दाचं सुरुवातीला मी वर्णन करतो ये तो होणार हीच हा ते घडणारच होतं आणि हे घडलंय हे वाईटातून काहीतरी चांगलं होईल आत्ता तरी अशी माझी अपेक्षा आहे हे मी असं का म्हणतो साधारणपणे आपल्याला आठवत असेल हे अधिवेशन सोडलं चारसा अधिवेशनामध्ये मी सातत्यानं हा मुद्दा उपस्थित हो केलेला आहे मी या सभागृहामध्ये अधिवेशन काळामध्ये इतकी लोक आतमध्ये येतात कशी त्यांना एवढे पास देत कोण या, को। या सभागृहामध्ये रेल्वे स्टेशन सुद्धा काहीतरी गर्दीनं कमी फुललेलं असेल एवढं सभागृह फुललेलं सातत्यानं असायचं आणि म्हणून मी प्रत्येक अधिवेशनमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता परंतु या अधिवेशनमध्ये हा मुद्दा उपस्थित मी केला नव्हता परंतु काही अत्यंत जबाबदार लोकांच्याकडे मी हे म्हणालो होतो की काहीतरी अघटित घडल्याशिवाय राहणार नाही काहीतरी अघटित घडेल त्याच वेळेला ह्याला आळा बसेल असं मी स्वतःहून सांगितलं होतं सभागृहातून बाहेर आल्यानंतर वाट काढत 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 बाहेर यावं लागतं मुख्य दरवाजावर जर तुम्ही बघितलं हा सेल्फी पॉइंट आहे सेल्फी पॉइंट या पायऱ्यांवर कोणी येतं आणि फोटो काढून घेत असत त्यातून जागा काढून जावं लागणार आहे काय चाललंय काय हे पण या वेदना व्यक्त करण्याच्या खालीकडं आमच्या हातामध्ये काही नव्हतं मागच्या अधिवेशनमध्ये एका पेपरमध्ये मी बातमी पण वाचून दाखवली होती की एक एक पास केवढ्याला विक्री होती अशी पेपरला बातमी आली याच्यावर काही गांभीर्यानं निर्णय ऐवजी त्यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे माझ्यावर गरम झाले होते भडकले होते काय झालं पुढं काल थोडक्यावर वाचलंय थोडक्यावर भागलंय भविष्यामध्ये तरी ह्याला आळा बसला नाही तर फार भयानक होईल फार भयानक होईल आतमध्ये येणं एकमेकाला सदासजी भिन्न एकमेकाला सदस्य आणि एकमेकाचे कुठले काही तो चुकते करणं ती सेफ जागा म्हणजे विधानभवन होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे मी म्हणालो येतो तो ही था गेले दोन तीन दिवस एक दिवसीय पास बंद होणारे आमदार असे आण माणसं आणखी कारण अशा प्रकारचं गैरवर्तन मी अजिबात केलेलं नाही माझ्या त्या शिस्तीमध्ये बसत नाही माझा जो मुंबईचा पी ए होता त्या पी एकडे कार्ड नव्हतं एक कार्ड एकच मिळतं दोन कार्ड आयडेंटी कार्ड मिळावी पगार नव्हे असा मी आग्रह सातत्यानं धरला का तर एक पी ए आमच्या गावाला राहतो कमीत कमी एक पी ए मंत्रालयातलं आणि विधानभवनातलं काम करणारं बरोबर असतं आणि म्हणून त्याला एंट्री कार्ड द्यावं पण तेही मिळत नव्हतं म्हणून अधिवेशन काळामध्ये मी माझ्याबरोबर असलेला पंचवीस वर्ष जाती आहे दा जवळजवळ त्याचा मी अधिवेशनाचा पास काढायचो आणि मी त्याला बरोबर घेऊन यायचो या व्यतिरिक्त मी कधीही कोणाला आतमध्ये आणलेलं नाही कोणालाही आणलेलं नाही कालच मी माननीय मुख्यमंत्री आपल्या आमच्या अध्यक्ष महोदयाला गेटवर भेटलो तेव्हा मी त्यांना म्हटलं की मी जातो आहे त्यांना इथपर्यंत सोडायला आलो जातोय का तर माझी पत्नी माझ्या सुनबाई या गाडीमध्ये बसलेले ते म्हणाले तुम्ही त्यांना कधी अधिवेशनला घेऊन आलात का मी म्हटलं पास मिळाल तर घेऊन येईल म्हणजे आम्ही आमची घरची माणसं सुद्धा गेटमधून आत आणलेली नाही त्यामुळं आमदार जर अशा पद्धतीनं गेटमधून जर पासाशिवाय जर माणसं आणत असतील तर हे गंभीर आहे त्याच्या व्यतिरिक्त मी आज विशेष तुम्हाला कल्पना देतो आरोप करत नाही आरोपच करायला पाहिजे परंतु काल फारच गरमागरम झाली काही पक्षाचे लोक छातीवर चिन्ह लावून या विधिमंडळामध्ये खुले आमपणे वावरत असतात आणि एकाच पक्षाचे हे वावरत असतात खुले आमपणे कुठल्याही फ्लोअरवर जा पक्षाचं चिन्ह लावून काय चाललंय काय आणि म्हणून हे घडलंय ते बाकी वाईट घडलंय त्या संदर्भात चर्चा होईलच पण किमान विधान भवनाच्या इज्जती करता इज्जती करता आणि मोकळेपणानं काम करण्याकरता हे चांगलं घडले असं मी म्हणतो काही विधान राज्यपालांची सत्ताधारी पक्ष काय घटना थांबवायच्या नसतात सत्ताधारी पक्षाचा आता जाहीर झालं काही काराने आपल्या वॉचच्याकडे या आणि म्हणून रात्रीचा बघितला आपण व्हिडिओ एकाच बाप माणसालाच त्या ठिकाणी अरेस्ट करताना दिसला त्याने आपल्या पदरात काय टाकलं याचा विचार जनतेला करावा आम्ही आता काय करणार आमच्या का हातात काय आहे आम्ही आमची भूमिका पार पाडतोय आणि पार म्हणून जनतेला नक्की काय मिळालं याचा शोध जनतेने घ्यावा आमचं म्हणणं काही मिळालं नाही म्हणून काल आम्ही भोपळा या सरकारकडून जनतेला भोपळा मिळाला असं आम्ही काल प्रति प्रतिकात्मक आंदोलन केलं आमच्या दृष्टीनं या अधिवेशनातून जनतेला भोकळाच मिळाला आहे बाकी काही मिळालेलं नाही गाजरच मिळालेलं आहे आश्वासनानंतर बाकी काही मिळाली नाही परंतु त्याच्यावर काय मिळालं याचा विचार जनतेनं करायचा शेतकऱ्यांवरती कोणी काही बोललेलं नाही